नमस्कार, मी Rahul Kulkarni. खूप आधीपासून चर्चा आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणावरती इतर सामाजिक घटक वेगवेगळ्या कागदपत्राच्या आधारावरती आणि काही जणांच्याबद्दल ते जेन्युइन पण असू शकतात, पण त्यांची प्रमाणपत्र काढतात आणि मग ओबीसी समाजासाठीचं जे आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आहे ते ते घेऊन टाकतात. आता पुन्हा तशीच एक प्रेस कॉन्फरन्स मंगेश ससाने, स्वागत आहे तुमचं, मृणाल ढोले पाटील आणि लक्ष्मण हाके यांनी घेतली. पण तुम्ही आकडेवारी जी दिली तुम्हाला दोन हजार सतराची आहे का?
नाही, ती दोन हजार सतराची आहे, पण आत्ता सध्या जी परिस्थिती आहे तर आपण जर पाहिलं तर आत्ता तसं म्हणलं तर भाजप आता भाजपकडं बऱ्याच जणांचा ओढा आहे, की कारण की केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि ह्या ज्या महानगरपालिकेच्या ज्या इलेक्शन पाठीमागची पण भाजपच सत्तेमध्ये होतं, त्यामुळं अनेक जणांनी भाजपचा मार्ग अवलंबला.
हम्म. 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 हम्म.
मग त्याच्यामध्ये ओबीसी पण खूप असतील, गेल्या पंधरा वीस वर्षापासून ते काम करतात ते. पण एकंदरीत आत्ताचं आपण जर चित्र पाहिलं असेल तर जे आता ज्यांना ज्यांच्या हातात या भाजपची पुणे महानगरपालिकेची सूत्र आहेत ते ते आहेत मुरली मोहोळ. मुळात ह्या मुरली मोहोळ यांनीच खोटा कुणबी दाखवून कुणबी दाखल्यावर इलेक्शन लढवलं.
नाही, पण त्याची व्हॅलिडिटी झालेली आहे, कारण त्यांचा मला फोन आला होता, त्यांनी मला सांगितलं की त्याची व्हॅलिडिटी झाली आहे व्यवस्थित.
त्याच्या विरोधात आमचेच एक उमेदवार नंदकुमार गोसावी हे गेल्या अनेक वर्षापासून कोर्टामध्ये लढतात आहे आणि त्यांची फाईल गायब झालेली आहे.
हम्म.
मुळामध्ये व्हॅलिडिटी काढायची, पण काय होतंय अशा प्रस्थापितांच्या विरोधात हरकत घ्यायला पण आमचे आता गोसावी समाजाचे छोटे छोटे मायक्रो ओबीसी कसे काय यांच्या विरोधात कोर्टामध्ये जाणार, त्यांच्यावर दबाव आणला जातो.
हम्म.
आता झालंय असं की पुणे महानगरपालिकेमध्ये एकशे पासष्ट जागा आहेत, त्याच्यातल्या चव्वेचाळीस जागा ओबीसीसाठी राखीव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी प्राकर म्हणजे आठवण करून देतो, ह्या निवडणुकाच या मंगेश ससाण्यांमुळे लागलेल्या आहेत आणि ह्या जागा ज्या बाठिया कमिशनमुळे कमी झाल्या होत्या त्या जागा पुनर्प्रस्थापित आमच्यामुळे झालेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता अठ्ठावीस नोव्हेंबरला जो सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लागला, सत्तावीस टक्के आरक्षण जे पहिलं होतं ते अबाधित ठेवा, त्या बाठिया कमिशनवर हरकत आम्ही घेतली. त्यावेळेस कोर्ट कोर्टाने आता एकवीस जानेवारीला तीन जजच्या बेंच समोर ही सुनावणी होणार आहे. पण तत्पूर्वी जे आधीचं सत्तावीस टक्के होतं तेच तुम्ही लागू करा, त्यामुळे या जागा आल्या. कोर्टातली लढाई लढायची आम्ही, ओबीसीच्या जागा आणायच्या आम्ही, आणि त्या जागेवर हक्क सांगायचा यांनी.
ठीक आहे. चौवेचाळीस पंचेचाळीस पैकी आत्ता खरे ओबीसी किती आहेत?
पाच दहाच्या पेक्षा जास्त नाही. आता एक लिस्ट आलेली आहे, तुम्हाला मी काय वॉर्ड सांगतो.
हम्म. सांगा वॉर्ड.
विमाननगर लोहगाव याच्यामध्ये ओबीसी महिला ओबीसी पुरुष, भाजपने तिथं दोन्ही ठिकाणी हे प्रस्थापित मराठा समाजातले कुणबी दाखला ज्यांनी काढलाय त्यांना उमेदवारी दिली.
हम्म. ठीक आहे. पुढे
खराडीला पण तसंच झालंय.
खराडीला कोणी कोणाला दिली उमेदवारी?
खराडीला सुरेंद्र पठारे, गलांडे, गलांडेच्या एका घरात दोन दोन तिकीटं भाजपनी त्या सुरेंद्र पठारे ज्यांचे वडील राष्ट्रवादीमध्ये आहेत, मुलाचा प्रवेश भाजपमध्ये करून घेतला त्या विमाननगरच्या वॉर्डमध्ये, आणि तिथं त्यांनी पत्नीला ओबीसीमधनं उभी केली आणि स्वतः मुलगा तीन नंबर वार्डामध्ये खराडीमध्ये. मग आम्ही करायचं काय?
ते दोन्ही ठिकाणी ओबीसी मधले.
दोन्ही ठिकाणी तसंच केलंय, सर्रास सगळीकडे चालू आहे.
ठीक आहे, हे दोन वार्ड झाले. अजून आठवतं तुम्हाला?
वारजेला तसं झालंय. तुम्हाला तर तुम्हाला सांगतो मी, आमच्या मोहम्मदवाडीमध्ये जो मोहम्मदवाडी एक्केचाळीस नंबरचा आहे तिथं ओबीसीला ओबीसीच्या जागेवर निवृत्ती अण्णा बांदल, नाना भानगिरे हे हे निवडणूक लढवतात ते.
हम्म.
म्हणजे आता त्यांना एव
पण नाना भानगिरे काय आज निवडणूक लढत नाहीत ना, आधीपासून लढत ओबीसी.
आधी पण त्यांनी लढवली कुणबीच्या जागेवर.
हम्म.
मग हे सर्रास चालू आहे.
हम्म.
हे सगळे आमदार, हे सगळे खासदार, हे सगळे प्रस्थापित. आणि मुळात होतंय काय, आमच्याकडं लॉबिंग कमी पडतं, कारण की जे तिकीटं देणार आहेत हे स्थानिक नेते.
हम्म.
आता हे मुरली मोहोळ, हे गणेश बिडकर या पुण्यामध्ये काय करतात ते हे या फडणवीसांना माहिती आहे का? या खालच्या यांनी काय केलं? तुम्ही एकदा म्हणायचं सबका साथ सबका विकास, ओबीसी आमचा डी एन ए. पवार साहेबांनी म्हणायचं की मूळ ओबीसीला तिकीट द्या, पण पवार साहेबांचाच आमदार बा बापू पठारे, त्यांचाच मुलगा, त्यांची सून दुसरीकडे जाऊन ओबीसीचं तिकीट. मग पवार साहेबांना मग प्र
अच्छा, बापू पठारे जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांनी त्यांच्या मुलाने जी उमेदवारी भरली ती ओबीसी प्रवर्ग.
हो ओबीसीतनं भरली. म्हणजे तुम्ही म्हणाय मीडियासमोर सांगायची भूमिका एक की आम्ही मूळ ओबीसींना देणार.
नाही, आता ते भाजपमध्ये गेले असे म्हणतील ना परत.
हा आता मुलं मुलगा ऐकत नाही.
असं तुमच्या मते पंचेचाळीस पैकी किती जागेवरती झालं आहे?
असं तीस जागेवर आता आरामशीर झालंय. बरं, पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये दहा नंबर प्रभाग आहे, तिथं आमच्या ओबीसीच्या काम करणाऱ्या भाजपा ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षा, बघा पिंपरी चिंचवड भाजपा ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षा रोहिणी रासकर, त्यांच्या जागी ओबीसी महिलेचं आरक्षण पडलं आणि त्यांना डावललं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथनं एक आयात उमेदवार चांदगुडे म्हणून, तिथला कोणतरी एक सेटलमेंट किंग आहे चांदगुडे, त्याची त्यांनी वहिनीला उभं केलं आणि यांना डावललं.
हम्म. हम्म.
राष्ट्रवादीने वेगळं काय नाही केलं.
नाही, पण असं आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच समाजाकडं म्हणजे मराठा समाजाकडं कुणबी प्रमाणपत्र आहेत ना, मराठवाड्याची तुलना जर केली तर ती प्रमाणपत्र दिसतात असं त्यांचं मत आहे.
नाही, आमचं तेच म्हणणं आहे की ओपनच्या जागेवर तर तुम्हाला आम, आम, लढून देत नाही.
हां.
कुणबी प्रमाणपत्र ही आत्ता झाली हो तुमची, दोन हजार चार नाही दोन हजार बाराच्या नंतर हे कुणबी सगळे व्हायला लागले. बाराच्या आधी कुणाला वाटलं नाही आम्ही कुणबी होतो.
हम्म.
तो दोन हजार चारचा जी आर आला, त्यांनी आमच्या ओबीसी आरक्षणाचा घात केलाय आणि त्यानंतर ह्यांना ती ट्रिक कळली की अरे ओबीसीच्या जागेवर पण घुसता येते. आणि मग दोन हजार बारापासून दोन हजार आता वीस बावीसपर्यंत हे चाललं होतं.
ठीक.
जे धनदांडगे होते वीस लाख पंचवीस लाख रुपये देऊन त्या जात पडताळणी समितीला पैसे देऊन हे सगळं करायचे. पण आता या जरांगे ज्याचा जो इमर्ज झाला, जरांगे ज्यावेळेस बाहेर आला आणि जरांगेने ही सगळी मुवमेंट चालवली, सर्रास बुलेट ट्रेनच्या स्पीडनी हे दाखले वाटले जातात ते आमच्या.
हम्म. हम्म. ठीक आहे.
बरं, हे नुसतं असं नाही, मला कंटिन्यू फोन आहे, बीडवरनं फोन आहे, इकडून फोन आहे. सरपंच पदाचं आरक्षण जर झालं, कुणबी दाखला आला, अविश्वास ठराव आणतात आणि कुणबी उभं करतात. जिल्हा परिषदमध्ये झालं. आता फुरसुंगीला, फुरसुंगी नगर परिषद नवीन झालेली आहे पूर्व पुण्याची, त्याच्यामध्ये त्या फुरसुंगीमध्ये एकही ओरिजिनल ओबीसी निवडून आलेलं नाही.
यांच्याकडे दोन हजार सतराची यादी आहे, ती काय यादी आहे?
हो नाही, मुळात असं आहे की दोन हजार चारपासून जेव्हा तो जी आर आला, एक जून दोन हजार चारला एक असा जी आर आला की मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे साधारणतः एक समजण्यात यावे आणि जी मराठा समाजाची व्यक्ती आहे त्यात थोडीफार जरी कुठं वंशावळीत नोंद असेल तर त्याला कुणबी दाखला देण्यात यावा. त्याच्यानंतर काय केलं की यांनी कायदे डायल्यूट करत गेले की घरात कोणाच्याही वंशावळीत एक जरी व्हॅलिडिटी असेल तर त्याला व्हॅलिडिटी द्यायची, म्हणजे एकाने पैसे देऊन कशी तरी व्हॅलिडिटी घ्यायची आणि तो अख्खा कुणबा, अख्खा गाव, अख्खं सगळे सोयरे त्यांचे कुणबी होतात. ते असे ते कायदे डायल्यूट करत गेले. आत्ता पण तुम्ही बघितलं शिंदे समिती, ओबीसीमध्ये साडेचारशे जाती आहेत, फक्त एका जातीसाठी कशाला शिंदे समिती काढली?
हम्म.
त्याच्यानंतर तुम्ही हे जे सगळे कायदे केलेले हे एकासाठीच केलेत.
नाही, पण सतराचा काय, सतराचं पिक्चर जे हम्म.
सतरामध्ये असं आहे की सतरामध्ये साधारणतः पंचेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस जागा पुणे महानगरपालिकेमध्ये राखीव होत्या, पैकी जवळजवळ बावीस नगरसेवक हे कुणबी दाखल्यावर आलेले आहेत, ओबीसीमध्ये खोटे दाखले घेऊन आलेले आहेत.
हम्म.
तीच गत पिंपरी चिंचवडची आहे की पस्तीस जागा होत्या, जवळपास सतरा नगरसेवक हे कुणबी दाखले आले.
हम्म.
तीच परिस्थिती पुणे जिल्हा परिषदची की जिथं वीस जागा राखीव होत्या तिथं बारा ठिकाणी कुणबी आलेले आहेत.
तर एक मोठी नावं सांगा बरं, चार पाच.
तर असं बघा, पिंपरी चिंचवडचे त्यावेळेसचे महापौर नितीन काळजे हे होते, आत्ताचे शहराध्यक्ष त्यांचे शत्रुघ्न काटे होते, संजोग संजोग वाघिरे होते.
कोण? हम्म. हम्म.
पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर दीपक मानकर होते, मुरली मोहोळ होते,
मुरली मोहोळ,
हम्म.
दत्ता धनकवडे, प्रशांत जगताप,
दत्ता धनकवडे होते, किशोर धनकवडे होते, प्रसन्न जगताप होते, राजेंद्र शिळीमकर होते, रेखा टिंगरे होते, असे चेतन तुपे होते जे आमदार आहेत, बापू
चेतन तुपे.
बरीचशी मंडळी.
पठारेंचे पुतणे महेंद्र पठारे होते, असे बरेच आहेत.
हो,
म्हणजे जे ज्यांना तुम्ही स्थानिक म्हणता, ज्यांना तुम्ही मराठा समाज आपण म्हणतो, ह्या सगळ्यांनी बेसिकली केलं काय की कायदे कुठंतरी ट्विस्ट करायचे. आणि दुसरी तुम्ही म्हणता की व्हॅलिडिटी, तुम्ही मुरलीधर मोहोळचा विषय काढला, ती व्हॅलिडिटी जी भेटली तर नियमाप्रमाणे व्हॅलिडिटी ज्यावेळेस कोण अर्ज करतं तर या समितीने बोर्डवर लावलं पाहिजे की कोणाचं सूचना ऑब्जेक्शन काय आहे का.
पण तुम्ही जे सांगतात हो.
ही समिती आज देखील मी तुम्हाला सांगतो, आजही तुम्ही जा, आजही तो नियम फॉलो करत नाही. मग जर प्रोसिजर फॉलो करूनच व्हॅलिडिटी दिली तर व्हॅलिडिटीला व्हॅलिडिटी म्हणायचं कसं?
नाही, तुम्हा दोघांना एक प्रश्न आहे की तुम्ही जी बहुसंख्य यादी सांगितली ती तर भाजपशी निगडीत आहे आणि भाजप तर म्हणतो आम्ही की ओबीसीच्या हक्काचं रक्षण कर.
मग हेच हेच तर आम्हाला म्हणायचं
मग हेच आहे ना.
नाही, मला कंटेंट वाईज सांगा, असं नुसतं आरोप प्रत्यारोप नको.
ना.
नाही, आमचं हेच म्हणणं आहे, भाजप फक्त भाजप फक्त बेरजेचं राजकारण करते, भाजप फक्त इलेक्टिव्ह मेरिट तिथं बघते, कोण किती खर्च करतोय, कुणाचे किती पाहुणे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता परवाचा मी खराडीचा प्रश्न सांगतो, तिथं मूळ ओबीसी म्हणून एक नितीन भुजबळ म्हणून आहेत, त्यांना तिथं द्यायचा प्रयत्न होता.
हम्म. हम्म.
मुरली मोहोळांनी रात्री तीन वाजता सुरेंद्र पठारेंनी बॅकआउट केलं होतं, म्हणजे नको मला ओबीसीची जागा, त्यांना बोलून त्यांच्या पत्नीला उभं राहायला लावले. म्हणजे भाजप, देवेंद्र फडणवीसांचा चेहरा जरी वेगळा असेल, त्यांची आयडिओलॉजी वेगळी असेल किंवा ते सांगत असतील, पण त्यांचे खालचे पदाधिकारी हे सगळे हे प्रस्थापित आहेत.
विनिंग याचंच. ठीक
आणि मग ते फक्त आता मी तर म्हणतो पुण्याची भाजपा भाजपा राहिलेली नाही, ही मजपा झालेली आहे, मराठा जनता पार्टी. तुम्ही निवडून आल्यानंतर ती लिस्ट हे करतात.
ठीक आहे, असं आहे त्या हा त्यांचा आरोप आहे. आणि जर याला कोणाला प्रतिवाद करायचा असेल,
पण याचा फटका राहुलजी शंभर टक्के याचा फटका भाजपला बसणार.
या तिघांनी मिळून
ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादीनी भाजपनी कुणबी आमचा दिलाय, ओबीसीला डावललंय, तिथं आम्ही एकही मत ओबीसीचं देऊन देणार नाही, ही खबरदारी आपण आम्ही नक्की घेणार.
ठीक या तिघांनी मिळून थांबा तिघांनी मिळून संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि त्याच पत्रकार परिषदेमध्येच त्यांनी हा मुद्दा मांडला.
याच्यामध्ये
आणि मी श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं विश्लेषण करत असताना अनेक वेळेला मी म्हटलं होतं की जो ओबीसी समाज आहे, जो छोटा समाज आहे, जो गावगाड्यातला एक असा वर्ग आहे की ज्याचा आवाज कुणी ऐकत नाही, तर त्याचं जे राजकीय आरक्षण आहे ते ह्या लढाईतनं संपेल. आणि मला वाईट वाटलं की जेव्हा एका मंत्र्याशी मी चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं मला की अनेक लोकांनी आमच्याकडे ओबीसीची प्रमाणपत्र काढलेली आहेत आणि ती नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीमध्ये बाहेर येतील. जर समाजातला असा वर्ग की ज्याला सत्तेत कुठेतरी छोटासा वाटा मिळतो आहे त्याचं जर आरक्षण ह्या निमित्ताने जाणार असेल तर मग ह्या स्थानिक स्वराज्य संस्था दिलेल्या आरक्षणाला काहीच अर्थ राहणार नाही. आणि ही वस्तुस्थिती अर्थात यांनी ज्यांची नावं घेतली त्यांच्या बऱ्याच जणांकडं त्यांचं स्वतःचं ओबीसी प्रमाणपत्र असू शकतं जे कुणबी जातीचं आहे, कारण त्या काळामध्ये अशी ती प्रमाणपत्र ठेवलेली आहे. एक उदाहरण मी तुम्हाला ढोले पाटील यांच्याकडनं ऐकवतो आणि तिथं मी थांबणार आहे. तुम्ही सांगितलं मला एका सरपंचाचं उदाहरण, काय प्रकरण आहे ते?
हां, आता झालं काय की साकुर्डे नावाचं गाव आहे पुरंदर तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील.
हम्म.
तिथं झालं काय की सचिन थोपटे नामक वॉर्ड क्रमांक एक मधनं आमच्या सतीश भोंगळेच्या विरुद्ध निवडून आला.
हम्म. हम्म.
त्याच्याकडं सर्टिफिकेट नव्हतं, तर व्हॅलिडिटी नव्हती, सर्टिफिकेटवर तो निवडून आला. पुढे जाऊन सहा महिन्यात तो व्हॅलिडिटी देऊ देऊ नाही शकला. मग ते जिल्हाधिकाऱ्याकडे गेले, बाबा ह्यांनी कुणबीचं तो देऊ शकले नाही.
कुठल्या जातीचं होतं ते? कोण? ओके, म्हणजे ते मराठा समाजात तुमचं पण.
हो, ते मराठा समाजाचे होते, कुणबी समाजाचं जात पडताळणी प्रमाणपत्र होतं, ते देऊ शकले नाही.
हं. हम्म.
तर हे कलेक्टरकडे गेले की सहा महिने झाले त्यांनी सर्टिफिकेट दिलेलं नाही व्हॅलिडिटीचं, आपण ते पद रद्द करावं. कलेक्टरने ऐकलं नाही, कलेक्टरने म्हणले सहा महिने यांनी एक्सटेन्शन दिलं आहे सरकारने, ठीक आहे. मग ते परत सहा महिन्यांनी गेले तर ते म्हणले नाही तुमचं त्याची जोपर्यंत व्हॅलिडिटी येत नाही तोपर्यंत आम्ही काही निर्णय घेऊ शकत नाही. व्हॅलिडिटी समितीने दोन वर्ष लावली, मग त्यांनी ते रद्द केलं त्याचं व्हॅलिडिटी पडताळणी समान प्रमाणपत्र. तर पडताळणी प्रमाणपत्र रद्द केल्यानंतर हे परत कलेक्टरकडे गेले, कलेक्टरनी परत कारवाई केली नाही. कलेक्टरनी जवळजवळ ती सुनावणी घ्यायला सुरुवात केली आणि एक वर्ष त्याच्यात लावलं, कलेक्टरनी कारवाई केली नाही. कलेक्टरनी रिझर्व्ह फॉर ऑर्डर करून पण त्यांनी कारवाई केली नाही. मग ह्याच्यात जवळपास तीन साडेतीन वर्ष गेली. ज्यावेळेस आम्हाला कळलं की कलेक्टर कारवाई करत नाही, मग आम्ही डिव्हिजनल विभागीय आयुक्तांकडे गेलो. विभागीय आयुक्तांनी सहा सात महिन्यात काहीही कारवाई केली नाही, त्यांनी तसंच प्रकरण ठेवलं. त्याच्यानंतर मग शेवटी आम्ही महसूल मंत्र्यांकडे दावा लावला की हे दोघंही काम करत नाही, तुम्ही यांच्यावर कारवाई करा.
हम्म.
हे सगळं करत असताना जवळजवळ साडेचार वर्ष निघून गेली.
टेन्युअर
आता चार वर्ष अकरा महिने ज्यावेळेस झाले त्यावेळेस कलेक्टरनी निर्णय दिला की बाबा हे भूत लक्ष हा हे रद्द करण्यात येते.
पूर्व
पण त्यांनी कधीपासून केलं? व्हॅलिडिटी नसल्यापासून, म्हणजे सहा महिन्यात वर्ष दीड वर्षाचाच कार्यकाळ त्यांचा रद्द केला. वास्तविक जर त्याच्याकडे व्हॅलिडिटी नाहीये तर त्याचं कास्ट सर्टिफिकेट इनव्हॅलिड होतं. कास्ट सर्टिफिकेट इनव्हॅलिड झालं तर त्याचं नामनिर्देशन पत्र म्हणजे नॉम नॉमिनेशन फॉर्मच बाद होतो. डे वन पासून त्यांनी जे काम केलेलं ते सगळं फ्रॉड आहे. म्हणजे याचा अर्थ काय की तुमच्याकडे व्हॅलिडिटी नसेल, तुमच्याकडे कसलेही पुरावे नसतील, कसं तरी सर्टिफिकेट आणायचं. हे जे आता नवीन नियम झालेत की बाबा सगळे सोयऱ्यांनी ॲफिडेव्हिट द्यायचं, ह्याच्यानी एक कास्ट सर्टिफिकेट आणायचं, तिथं लढायचं आणि मग कोर्टाच्या ह्याच्यात खेळत बसायचं. ज्याच्याकडे ताकद आहे, हे एक प्रकरण जे समोर आलो, असे हजारो प्रकरण आहेत, कित्येक ग्रामपंचायती आहेत.
ठीक आहे, मी तुम्हाला थांबवतो होतं. या संदर्भातच श्री छगन भुजबळांची अशी भूमिका होती की दोन सप्टेंबरच्या जी आर नंतर अनेक कायदेशीर बखेडे उभा राहतील आणि त्यामुळं सरकारनं दोन सप्टेंबरचा जो जी आर काढला आहे तो ओबीसीच्या आरक्षणावरती घाला घालणार आहे. त्यावरती श्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की एकही आम्ही खोटं प्रमाणपत्र कोणाला मिळू देणार नाही. मी स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी बोललो आणि त्यांना मी म्हटलं की अशा पद्धतीच्या खूप तक्रारी येत आहेत. त्याच्यावरती ते म्हणाले की अशा तक्रारीची आम्ही स्वतः पडताळणी करू. मुख्यमंत्र्यांचं दोन आठवड्यापूर्वीचं स्टेटमेंट आहे की जी प्रमाणपत्र दिली आहेत मराठवाड्यामध्ये पाचशे साडेपाचशे, याचा अर्थ असा की लोक पण खूप सं कमी संख्येनं प्रमाणपत्र घ्यायला येतात. उलट माहिती अशी आहे की खूप अधिक संख्येनं निवडणुकीच्या कारणासाठी मंडळींनी प्रमाणपत्र घेतलेली आहेत. दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक, सामाजिकदृष्ट्या मागास असलेला समाज, समजा त्याला शिक्षणात गरज आहे, नोकरीत गरज आहे, पण व्यापक पट असा दिसतो आहे की महाराष्ट्रातल्या ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ह्या वेगवेगळ्या कारणामुळं, खऱ्या खोट्या अर्जामुळं आणि प्रमाणपत्रामुळं ते संपत आहे आणि संपत चाललं आहे. पण ह्या दोघांना मी अशी म्हटलेलं आहे, एक छोटीशी विनंती तुम्हाला दोघांना अशी आहे की आपण आता सात तारखेला एकदा भेटू, कारण आणखी अर्ध प्रक्रिया संपलेली नाही आहे.
हां, विड्रॉल वगैरे.
तर मला जरा एकदा तुमच्याकडनं संपूर्ण उदाहरणादाखल पुणे, पिंपरी चिंचवड आणि शक्य झालं तर मी मुंबईतल्या काही तज्ज्ञांना सांगणार आहे की ह्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या ओबीसी आरक्षणाचं चित्र जे ह्या मंडळींना वाटतं, त्यांची प्रेस कॉन्फरन्स हे घेऊन सांगतायत, तर ते चित्र काय उभं राहतंय. सात तारखेला आणखी सविस्तर आपण बोलूया.
Yes
cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune. Thank you, धन्यवाद.
yes.
Thank you.